स्टार्ट.
आज माननीय महामहिम राज्यपाल महाराष्ट्र यांना आम्ही निवेदनाद्वारे परभणी येथे घडलेल्या कृत्याचा निषेध नोंदवण्यासाठी एकत्रित जमलो आहोत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील भारतीय संविधानाची उद्देशिका अज्ञात आरोपीकडून तोडण्यात आली. नंतर त्या आरोपीला पकडण्यात आलं. हे झाल्यावर सुद्धा तिथल्या बौद्ध वस्त्यांमध्ये, अनुसूचित जातींच्या वस्त्यामध्ये ज्या पद्धतीने कारवाई करण्यात आली आणि जे तरुण आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणारे तरुण या गोष्टीचा निषेध करत होते, त्या लोकांना चुकीच्या पद्धतीने अटक करण्यात आली व अटक करून त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले. हे गुन्हे मागे घेण्यात यावे. त्याचबरोबर आरोपींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा व त्याला फाशीची शिक्षा द्यावी, जेणेकरून कोणीही याच्यासमोर संविधानाचा अपमान करणार नाही. आणि काल सोमनाथ सूर्यवंशी नावाचा एक तरुण जो पोलीस कस्टडी असताना मृत्युमुखी पडला. पहिल्यांदा त्याच्यासुद्धा मृत्यूची सखोल चौकशी होऊन गुन्हेगारांवर गुन्हा दाखल व्हावा याकरिता आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देत आहोत.